आताची सर्वात मोठी बातमी, धनंजय मुंडेंच्या हत्येचा कट, महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ. महाराष्ट्र राजकारणातील नेहमीच चर्चेत असणारे नाव म्हणजे धनंजय मुंडे. खास करून मागील काही वर्षात तापलेला मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि त्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांच्याबद्दल महाराष्ट्रात नकारात्मक वातावरण निर्माण केले आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडेंचाच हात नाही ना, अशीही चर्चा सुरू झाल्या होत्या. आता ते प्रकरण कुठेतरी निवळत असताना खुद्द धनंजय मुंडे यांच्याच हत्येचा प्लॅन करण्यात आला होता, अशी खळबळजनक माहिती गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी एका जाहीर सभेत दिली आहे. गुट्टे यांच्या या दाव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. गंगाखेडमधील भाषणात बोलताना आमदार गुट्टे यांनी धनंजय मुंडेंवर टीका करताना म्हणाले की, धनुभाऊ, तुमचा इंदोरमध्ये मर्डर झाला असता, पण भय्यूजी महाराज यांनी तुम्हाला वाचवलं. तुम्ही कोणत्या हॉटेलवर होतात हे देखील मला माहिती आहे, पण मी हे सगळे आत्ता काढणार नाही. तुम्ही सुरुवात केली आहे, पण शेवट मी करणार. तुम्ही मला दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पाडण्याचा प्रयत्न केला. तुम्ही माझ्या विरोधात कोणाकोणाला उमेदवारी दिली, त्याच्यासाठी किती ताकद लावली हे देखील मला माहिती आहे. यावरती तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.